संचलन दलनायकांनी माननीय राज्यपालांना संचलनाचं वृत्त दिलं आहे आणि आता माननीय राज्यपाल संचलनाचं निरीक्षण करण्यासाठी प्रस्थान करीत आहे. त्यानंतर मैदानाच्या मध्यभागी आहे ब्रास बँड पथक, ज्यांच्या निनादावरच हे संपूर्ण संचलन होणार आहे. त्यानंतर आहे अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असं पाईप बँड पथक. त्यानंतर बृहन्मुंबई सशस्त्र महिला पोलीस, त्यानंतर मुंबई रेल्वे पोलीस दल, त्यानंतर यंदा संचलनात सहभागी झालेलं गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्याचं सिक्स सिक्स्टी पथक, त्याच्यानंतर गृहरक्षक दल पुरुष.
माननीय राज्यपाल महोदयांचं आता नियोजन स्थानी आगमन झालं आहे.